माजी मुख्य कार्यकारी अधिकारी मिस्टर प्रमोद लेले ह्यांनी पंतप्रधानांना लिहिलेले एक पत्र वाचनात आले आणि ते वाचून दाखवावेसे वाटले. आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी, आमची लायकी नाही तुमच्यासारखा चांगला पंतप्रधान पाहण्याची. देशातील बहुसंख्य लोकांना तुमच्या कामाची कदरच नाही. तुम्ही सोळा सोळा तास काम करता, रात्री विमान प्रवास करून दुसऱ्या देशांना दिवसा भेट देता आणि वेळ वाचवता. पण तुमच्या या बलिदानाची स्तुती हे मनोरुग्ण लो लोक कधीच करणार नाहीत. हे लोक साठ वर्ष एका कुटुंबाकडे दे देश सोपवतात, पण तुम्हाला पाच वर्ष शांततेने कामसुद्धा करून देणार नाहीत. हा देश खोटी देशभक्ती, पैसा, प्रसिद्धी आणि आळशी वृत्ती असलेल्या लोकांचा देश आहे. यांची अपेक्षा आहे की देशाने आम्हाला सर्व काही द्यावं, पण मी देशासाठी काहीच करणार नाही. मला पाणी चोवीस तास पाहिजे, पण मी एकही वृक्ष लावणार नाही आणि ते काम तुम्हीच केले पाहिजे अशीही अपेक्षा ठेवणार. यांना आपलं चार माणसाचं कुटुंब चालवता येत नाही, मात्र देश कसा चालवावा हे मात्र ते बरोबर सांगतील. ही गोतावळ नव्हे तर भूतावळ आहे जी बदला घ्यायला बघते आहे. जसं काय तुम्ही पंतप्रधान बनून जगातला सर्वात मोठा गुन्हाच केला आहे. यांना घरवापसी नको आणि धर्मपरिवर्तन बंदी कायदाही नको. दादरी कांडात ह्यांनी रांग लागली, पण देशासाठी बलिदान करणाऱ्या संतोष महाडिककडे कोणीसुद्धा आलं नाही. गोवंश हत्याबंदी कायदा असताना उघडपणे गोमांसाच्या पार्ट्या होतील, हेच लोक अहिंसेसाठी निदर्शने करतात. अतिरेक्यांच्या फाशीला विरोध करणाऱ्या देशद्रोही कन्हैयाला खरे बलिदान विसरून समर्थन केले जाते. तुमच्या नावाचा उल्लेख करून तुमचा अपमान करतात. असहिष्णुता म्हणून पुरस्कार परत करतात. पण निर्भया हत्याकांड, सोळा अकराचा स्फोट यासारखे प्रसंग ह्यांना दिसत नाहीत. आता जनताच अशी आहे तर त्यांचे प्रतिनिधित्व करणारे कसे असणार? तुम्ही देशासाठी एवढं काम करता आणि हेच लोक तुम्हाला देशभक्ती शिकवतायत, याच्यातच तर आश्चर्य आहे. सत्य परिस्थिती अशी आहे की तुम्ही पंतप्रधान झाले आहात हे मात्र ह्या लोकांना सहन होत नाही. यांची अपेक्षा असते की माझ्या घरासमोरचा कचरा मनपाने उचलावा, पण मी ह्याला हातसुद्धा लावणार नाही. यांची बोंबाबोंब एवढी आहे की जगळा सगळा देश जसा काही सर्वनाशाकडेच चालला आहे. हे सगळं एक वस्तुती वस्तुस्थितीशी स्वीकारत नाहीत की देश बळकट होतोय, देश प्रगती करतोय. पण नाही, ह्यांना रोजच्या गरजेचे सामान स्वस्त आणि फुकट हवे आहे. तुम्ही भ्रष्टाचार बंद करणार आणि या लोकांना तसे स सकारात्मक बदल नको आहेत. लोकांना फुकट खायची सवय लागली आहे. आपला इतिहासच साक्षी आहे. कोणी स्वतःला बदलवणार नाही, पण देश बदलला पाहिजे हे मात्र नक्की आट वाटणार.
पन्नास हजाराचा स्मार्टफोन स्मार्टफोन वापरणारी, three G, four G, five जीचे पॅकेट वापरणारी आणि बोलणार काय, modi सरकारचं काही खरं नाही, किती महागाई वाढली आहे. दोनशे नव्याण्णव रुपयाचा थ्री जी पॅकेज लागतो आणि बाकी वस्तू मात्र ह्यांना फुकट हव्या आहेत. रस्त्यावर फा पान खाऊन थुंकणारी, सार्वजनिक नळावर पान पाणी फुकट घालवणारा आणि नेहमी सिग्नल तोडणारा माणूस विचारतो, अच्छे दिन कधी येणार? अशी आपली जनता आहे साहेब. तुम्ही जगातल्या दहा नामवंत प्रतिभावान व्यक्तींमध्ये समाविष्ट आहात, पण यांना त्याचं काही नाही. तुम्ही या वयात आराम करायचा पाहिजे तर तुम्ही सोळा तास काम करता आणि तरुणांनी काम करायला पाहिजे तर ते आराम करून देश बदलण्याची कल्पना आणि वल्गना करतात. तुमच्या कामाची, त्यागाची येथे काहीच किंमत नाही. तुम्ही जगाचं नेतृत्व कराल असं तुमचं व्यक्तिमत्व आहे, पण या देशातील जनतेला त्याची किंमत नाही. मोदीजी, मला तुमच्याबद्दल आदर होता, आहे आणि नेहमीच राहणार. काहींना ते पटणार नाही, पण मला त्याचे वावगे नाही. वैचारिक दारिद्र्य की श्रीमंती हे काळच ठरवेल. आणि ह्या व्हिडिओला लाईकसुद्धा काही लोक करणार नाहीत. नमस्कार.